पोलीस ठाण्यात उठबस ठेवून बाहेर नागरिकांना फसवायचे, मारहाण करण्याचे आणि मटका तसेच जुगार असे अवैध धंदे चालवायचे असे अनेक प्रकार चाकण परिसरात समोर येत आहेत. काही जण थेट आपण पोलिसांसाठी काम करत असल्याचा दावा करून हजारो रुपये उकळत असल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहे. पोलीस ठाण्यात उठबस असलेल्या चाकणमधील एका शिक्षकाने मुलीच्या विषयात अडकवण्याची धमकी देत ब्लॅकमेल केल्याने तरुणाने लोणावळा या ठिकाणी दरीत उडी मारल्याची घटना नुकतीच घडली होती. त्यानंतर पुन्हा अशीच एक घटना घडली असून मुलीच्या विषयात अडकवण्याची धमकी देत एका तरुणाकडून हजारो रुपये लाटल्याचा प्रकार घडला. सदरचे पैसे परत मागण्यासाठी गेलेल्या तरुणाला दगड आणि विटांनी गंभीर मारहाण करण्यात आली. सध्या या तरुणावर उपचार सुरू आहेत. याबाबत संबंधित तरुण आणि त्याची आई आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी काय सांगितलंय पाहूया.
माझं नाव सुप्रिया हेमंत लेंडघर, राहणार चाकण रानूबाई मळा. माझा मुलगा अभिषेक हेमंत लेंडघर हा ह्यांनी काही केलेलं नसून राजूभाई शेख नावाच्या माणसाने त्याला एका मुलीच्या मॅटरमध्ये अडकून त्याच्याकडून ऐंशी हजार रुपयाची मागणी केली. पोलीस स्टेशनला द्यायचं आहे असं सांगून त्याच्याकडून ऐंशी हजार रुपये घेतले. त्यानंतर त्यांनी ते पैसे कुठल्या पोलीस स्टेशनला दिले हे माहीत नाही, काय केलं हे माहीत नाही, पण त्यांनी आमच्याकडून ऐंशी हजार रुपये घेतले, म्हणजे माझ्या मुलाकडून. माझ्या मुलांनी पैशाची मागणी करताच त्याच्या बायकोनी, त्याच्या मुलांनी आणि त्या राजूभाईनी तिघांनी मिळून त्याला मारहाण केली. आज तो चाकणच्या जय हिंद हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्याला साठ टाके पडलेले आहेत. हा राजूभाई शेख म्हणजे पोलिसांचा एजंट आहे, जो पोलिसांचे पोलिसांचे सगळे वसुलीची कामं करतो. त्याचा सी टी स्कॅन वगैरे केलेला आहे, सगळं आहे. अजूनही तो स्टेबल नाही नाही केला, मला माहीत नाही.
केलंय का? बर.
आम्ही फक्त कॉपी दिलेली आहे, त्यांनी गुन्हा घेतला का नाही हे मला माहीत नाही. सांगितलं तुमच्या तुमच्यात मिटवून होत असेल तर करून घ्या.
कुणी सांगितलं असं?
नाही, पोलिसांचं नाव नाही माहिती, पण पोलीस स्टेशनला गेल्यावर सांगितलं तुम्ही तुमच्यात मिटवून.